नमस्कार, मी डॉक्टर सौ सुवर्णा सुत्रावे कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष यामध्ये आपले सहर्ष स्वागत करते. वार्षिक राशी भविष्याचा आढावा आपण घेतो आहे. दोन हजार सव्वीस वर्ष हे रवीच्या अंमलाखाली असणार आहे आणि तुमची राशी कोणती आहे तर ती सिंह राशी आहे. तर सिंह राशी यावर्षी काय योग्य बदल दर्शविते ते आपण पाहूयात. सिंह राशी ही तुमची स्वतः रवीची राशी आहे. हिला राजराशी असे म्हटले गेलेले आहे. तर रवी म्हणजे काय, तर तो रवी हा सूर्यमालेचा राजा समजला जातो आणि याचे चिन्ह काय असते, सिंह राशी. त्याचे चिन्ह आहे सिंह. सिंह म्हणजे बघा, जंगलचा राजा असतो. हा जंगलचा राजा प्रत्येकाला ऑर्डर देतो, स्वतः मात्र थोडासा आळशी असतो. तर तिथे तुम्ही थोडासा आळस झटकून कामाला लागले तर ह्या वर्षी पूर्ण यश तुमच्या पदरामध्ये पडणार आहे. सिंह राशीचे लोक हे लीडर असतात. आपल्या हाताखाली दहा लोक ठेवून ते त्यांना सोबत घेऊन काम करणे हे या सिंह राशीच्या लोकांना चांगल्या पद्धतीने आपल्याला जमताना पाहायला मिळते. बऱ्याच मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जे काही सीईओ आहेत, एम डी आहेत किंवा वरच्या पोस्टवर काम करणारे जे काही लोक आहेत ना, तर ते लोक म्हणजे कोण, तर ते आहेत सिंह राशीचे लोक. तर ही अशी सिंह राशी थोडासा आळशीपणा हा गुणधर्म यांचा दुर्लक्षित केला तर निश्चितच आयुष्यात सर्व प्रकारचे यश हे चांगल्या पद्धतीने मिळवणारी ही सिंह राशी आहे. सिंह राशींच्या स्त्रियांचा विचार पण करूयात आपण. तर सिंह सिंह राशीच्या स्त्रिया बघा, एखाद्या सभेमध्ये जाऊन पुढारलेल्या गोष्टींनी म्हणजे चार लोक आपल्या अवतीभोवती जमवून त्या लीडरशिप करणाऱ्या स्त्रिया म्हणजे कोण, तर त्या सिंह राशीच्या स्त्रिया. यांना केंद्रस्थानी राहायला नेहमी आवडते. तर इथे केंद्रस्थानी राहून त्या सर्व लोकांना सल्ले वगैरे देण्यासाठी प्रसिद्ध असतात. त्या स्वतः काम करत नाहीत, परंतु चार लोक आपल्या हाताखाली कामाला ठेवून त्यांना कामाला ठेवणे हे चांगल्या पद्धतीने या सिंह राशीच्या स्त्रियांना चांगल्या पद्धतीने जमून येताना दिसतं. तर अशा या सिंह राशीच्या स्त्रिया नेहमी टापटीप व्यवस्थित राहण्याची यांना सवय असते. जिथे जाईल तिथे शब्दांची चांगली पेरणी करून लोक जमवताना दिसतात. तर यांच्या अवतीभोवती, सिंह राशींच्या अवतीभोवती भरपूर लोक आपल्याला पाहायला मिळतात.
का जमणार नाही? कारण जंगलचा राजा म्हणजे कोण तर सिंह, आणि सिंह हे केंद्रस्थानी सिंह असतो आणि त्याच्या भोवती बाकीचे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. तसंच मनुष्याचं आहे. सिंह राशीचे लोक हे केंद्रस्थानी असतात आणि त्यांच्या अवतीभोवती इतर लोक काम करताना आपल्याला निश्चितच पाहायला मिळतात. हे वर्ष सिंह राशीचे म्हणजेच रवीचे आहे. तर या या वर्षी सिंह राशीला निश्चितच चांगले लाभ हा रवी देणार आहे. रवी मान प्रतिष्ठा देतो, कीर्ती देतो, तर सर्व अधिकार देतो, सत्ता देतो, राजकारण देतो. तर ह्या सर्व गोष्टी या वर्षी सिंह राशीला अनुभवास नक्कीच येणार आहेत. कुंभ राशीमध्ये असणारा राहू हा निश्चितच आपल्याला कुठे शत्रूच्या कारवाया होणार नाही ना, तर याकडे लक्ष द्यायला भाग पाडणार आहे. त्या दृष्टीने ही काळजी घ्यावी ही महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आरोग्याचा विचार करता राहू जिथे जिथे येतो ना, तर तिथे थोडासा त्रास हा निश्चित देणार आहे. त्यावेळेला आरोग्याचे निदान न होणे या गोष्टी घडू शकतात. तर त्यासाठी आपल्या आरोग्याची काळजी ही घ्यावी आणि जर निदान होत नसेल तर सेकंड ओपिनियन जर तुम्ही डॉक्टरांचा घेतला तर त्या दृष्टीने निश्चितच तुम्हाला चांगले लाभ आरोग्याच्या बाबतीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर सिंह राशींनी हृदय विकार म्हणा किंवा रक्ताचे विकार, रक्तदोष हे आजार या सिंह राशीला आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या दृष्टीने खाण्यापिण्यावर कंट्रोल करणे हे आवश्यक आहे, कारण यांना चमचमीत खाण्याची खूप आवड आपल्याला पाहायला मिळते. तिखट म्हणा, स्पायसी म्हणा किंवा चमचमीत खाणे, तर ते जर सोडले तर यावर्षी त्यांना निश्चितच चांगले लाभ आहेत. सिंह राशी ही राजराशी समजली जाते आणि आरोग्याच्या दृष्टीने निश्चितच यावर्षी काळजी घेणे महत्वाचे आहे. सिंह राशीचा स्वामी आहे रवी, तर यांची उपासना कोणती आहे तर सूर्यनारायण हे त्यांचे स्वामी आहेत. तर रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याचं दर्शन घेणं आणि त्यांना तांब्याच्या भांड्यातून जर तुम्ही पाणी दिलं, जल अर्पण केलं तर निश्चितच तुम्हाला वर्षभर अधिकार म्हणा, सत्ता म्हणा किंवा नोकरीत मिळणारे काही जे काही यश आहे तिथे तुम्हाला निश्चितच चांगले लाभ मिळणार आहे. तर तुम्ही ही उपासना ही निश्चितच करायला हरकत नाही. सिंह राशीला वेळोवेळी मंगळाचे लोक हाताखाली येताना पाहायला मिळतात. तर सिंह राशीसाठी मेष राशीचे लोक, वृश्चिक राशीचे लोक त्यांच्या हाताखाली काम करताना आपण पाहतो. तर त्या दृष्टीने लीडरशिप करणारे लोक यावर्षी सर्व दृष्टीने सिंह राशीला चांगले लाभ मिळणार आहेत. तर धन्यवाद.